गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मध्य रेल्वेच्या बदलापूर आणि वांगणी रेल्वे स्थानकादरम्यान लवकरच पुढील स्टेशन कासगाव अशी उद्घोषणा ऐकू येणार आहे. कारण कासगाव मोरबे मानसरोवर असा नवा रेल्वे मार्ग उभारण्यास मंजुरी देत रेल्वेकडून सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. त्यामुळे बदलापूरकरांना नवी मुंबईला अवघ्या 30 मिनिटात पोहोचणं शक्य होणार आहे. बदलापूर शहरातून दररोज हजारो प्रवासी नवी मुंबईला नोकरी धंद्यानिमित्त ये जा करतात. या प्रवाशांना रेल्वेनं जायचं झाल्यास ठाण्यावरून लोकल बदलून जावी लागते, तर रस्ते मार्गानं NMMTच्या बस निवडक बस सेवा उपलब्ध असून शिळफाटा किंवा तळोजाच्या वाहतूक कोंडीतून मार्ग काढत त्यांना प्रवास करावा लागतो. या प्रवासासाठी सध्या 1.5 तासांचा वेळ लागतो. पण कासगावपासून नवी मुंबईला जोडणारा रेल्वे मार्ग झाल्यास प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. या रेल्वे मार्गाच्या निर्मितीसाठी बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रेल्वे अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार केला होता. यानंतर रेल्वेनं या नव्या मार्गाच्या सर्वेक्षणाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे लवकरच पुढील स्टेशन कासगाव ही उद्घोषणा लोकलमध्ये ऐकू येणार आहे.
आज सर्वेक्षणाला मंजुरी मिळाली आणि ते मंजूर झालं आहे. आता भविष्यामध्ये लवकरात लवकर कासगाव स्टेशन आणि कासगाव ते कामोठे स्टेशन लवकर कसं होईल, रेल्वे कशी होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्नशील राहणार आहे. आता त्यातले अडथळे सगळे दूर झालेले आहेत, कारण इथून मला बदलापूरहून नवी मुंबईत रेल्वेने जायचं असेल तर साधारण 65 किलोमीटर प्रवास करायला लागतो. आता इथून बदलापूर, मोरबे, मोरबे ते कामोठे आणि मानस सरोवर अशी जर रेल्वे झाली तर मला असं वाटतं की ती साधारण 18 किलोमीटर होते आणि त्यामुळे एवढा प्रवास आपला वाचतो. आणि भविष्यामध्ये आता जूनमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट होतो आहे, त्यामुळे त्याचाही फायदा सगळ्या नागरिकांना होईल.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है।
हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.